आपल्या प्रभागाला आपल्या कौशल्यातून विकासाची नवी दिशा देणारे, रोजगाराच्या संधी निर्माण करणारे, जनमानसाच्या हृदयात स्थान मिळवलेले उच्च शिक्षित आणि कार्यक्षम नेतृत्व शशिकांत हरिभाऊ जाधव प्रभाग क्रमांक दहा अ मधून अपक्ष उमेदवार म्हणून उभे आहेत.
हळू हळू हळू
आपला मतरूपी आशीर्वाद देऊन अनुक्रमांक सहा समोरील रिक्षा या चिन्हासमोरील बटन दाबा आणि त्यांना प्रचंड मताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा.
हळू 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 हळू.
प्रभाग दहाच्या विकासाचं स्पष्ट व्हिजन असणाऱ्या या सुसंस्कृत, सुशिक्षित, अनुभवी नेतृत्वाला आपल्या प्रभागाचं नेतृत्व करण्याची संधी पुनश्च एकदा Nashik महानगरपालिकेत देऊया.
घ्या, फास्ट फास्ट घ्या. Yes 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 yes.
विकासात्मक प्रभाग क्रमांक दहा घडवूया.
खाली घ्या, खाली घ्या. हां.
प्रभाग क्रमांक दहा अ मधून अनुक्रमांक सहा समोरील शशिकांत हरिभाऊ जाधव यांच्या रिक्षा या चिन्हासमोरील बटन दाबा आणि त्यांना प्रचंड मताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा.
बाईट.
आपल्या प्रभागाला आपल्या कौशल्यातून विकासाची नवी दिशा देणारे, रोजगाराच्या संधी निर्माण करणारे, जनमानसाच्या हृदयात स्थान मिळवलेले उच्च शिक्षित आणि कार्यक्षम नेतृत्व शशिकांत हरिभाऊ जाधव प्रभाग क्रमांक दहा अ मधून अपक्ष उमेदवार म्हणून उभे आहेत.
हळू हळू हळू
आपला मतरूपी आशीर्वाद देऊन अनुक्रमांक सहा समोरील रिक्षा या चिन्हासमोरील बटन दाबा आणि त्यांना प्रचंड मताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा.
हळू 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 हळू.
प्रभाग दहाच्या विकासाचं स्पष्ट व्हिजन असणाऱ्या या सुसंस्कृत, सुशिक्षित, अनुभवी नेतृत्वाला आपल्या प्रभागाचं नेतृत्व करण्याची संधी पुनश्च एकदा Nashik महानगरपालिकेत देऊया.
घ्या, फास्ट फास्ट घ्या. Yes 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 yes.
विकासात्मक प्रभाग क्रमांक दहा घडवूया.
खाली घ्या, खाली घ्या. हां.
प्रभाग क्रमांक दहा अ मधून अनुक्रमांक सहा समोरील शशिकांत हरिभाऊ जाधव यांच्या रिक्षा या चिन्हासमोरील बटन दाबा आणि त्यांना प्रचंड मताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा.